आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी राजकीय बातमी ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा नेमकं काय घडतं? एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे बाजूबाजूला उभे राहतात तेव्हा काय घडलं आणि एकनाथ शिंदेच्या शेजारच्या खुर्चीत बसण्याची वेळ आली असता उद्धव ठाकरेंनी नेमकं काय केलं? तमाम महाराष्ट्राच्या उत्सुकतेचे हे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज एका फोटो सेशन दरम्यान मिळाली. संपूर्ण महाराष्ट्रानं आवर्जून पाहायलाच हवं असं हे फोटो सेशन होतं. आपणही पाहूयात जेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे समोरासमोर आले तेव्हा नेमकं काय घडलं.
फोटोसाठी रेडी? सगळ्यांनी हसा, खुर्च्या सावरून नेत्यांनी बसा. शिंदे ठाकरे समोरासमोर, प्रसंग मोठा बाका. ही सगळी गंमत होती आज विधान भवनात झालेल्या फोटो सेशनची. याच फोटो सेशन वेळी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे समोरासमोर आले. पुढे काय घडलं ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोतच, पण आधी बघूया या फोटो सेशनची सुरुवात कशी झाली. सगळ्यात आधी आले अजित पवार आणि दादांनी आपली खुर्ची सगळ्यात आधी पकडली. दादांच्या पाठोपाठ विधान परिषद सभापती राम शिंदे आणि उपसभापती नीलम गोऱ्हे आल्या. हे सगळे नेते खुर्चीवर स्थिरस्थावर होताच पाठीमागून आले मुख्यमंत्री. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले आणि राम शिंदेंच्या बाजूच्या खुर्चीत बसले. अंबादास दानवेंचा आज विधान परिषदेतनं निरोप समारंभ झाला. अंबादास दानवे आले आणि मुख्यमंत्र्यांच्या शेजारच्या खुर्चीत बसले. तोपर्यंत पंकजा मुंडे, चित्रा वाघ आणि इतर आमदार फोटोसाठी पाठीमागे उभे राहिले. तेवढ्यात एकनाथ शिंदे फोटो सेशनसाठी आले आणि एकनाथ शिंदेंनी धावत धावत आपली खुर्ची पकडली. कॅमेऱ्याची फ्रेम सेट झाली. फोटोग्राफर म्हणाले, आता हलू नका. फोटो काढून झाले. कॅमेऱ्यांचे शेकडो फ्लॅश उडाले. फोटो काढून सगळेजण उठले सुद्धा, पण तेवढ्यात पाठीमागनं आले उद्धव ठाकरे. आता उद्धव ठाकरे आल्यावर पुन्हा फोटो काढायचं ठरलं. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना नमस्कार केला. मुख्यमंत्र्यांनी ठाकरेंना खुर्चीवर बसवण्यासाठी बोलावलं, मात्र उद्धव ठाकरे सरळ चालत पुढे गेले. उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेच्या जवळ पोहोचताच एकनाथ शिंदेंनी चष्मा काढला आणि नीट करून पुन्हा लावला. शिंदेंनीही ठाकरेंकडे पाहिलं नाही आणि ठाकरेंनीही शिंदेंकडे पाहिलं नाही. उद्धव ठाकरे येताच नीलम गोऱ्हे खुर्चीतनं उठल्या. नीलम गोऱ्हे नेमक्या शिंदेंच्याच बाजूच्या खुर्चीत बसल्या होत्या.
नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंना खुर्चीवर बसण्याची विनंती केली. प्रसंग बडा बाका होता. उद्धव ठाकरे शिंदेंच्या बाजूच्या खुर्चीत बसणार का याची तमाम महाराष्ट्राला उत्सुकता असताना उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या बाजूच्या खुर्चीत बसायला नकार दिला. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे दोघांचीही एकमेकांकडे पाठच होती. अंबादास दानवे आले आणि उद्धव ठाकरेंना त्यांच्या जागेवर चालण्याची विनंती केली. मात्र उद्धव ठाकरेंनी त्यालाही नकार दिला आणि अखेर एका बाजूला एकनाथ शिंदे, मध्ये नीलम गोऱ्हे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे खुर्चीत बसले. उद्धव ठाकरे खुर्चीवर बसताच एकनाथ शिंदेंनी खुर्चीचा खुट्टा मजबूत आहे ना हे तपासून घेतलं आणि शिंदे खुर्चीत पुन्हा सरसावून बसले आणि हाताची घडी घातली. शिंदेंनी उजव्या बाजूला पाहिलं नाही आणि ठाकरेंनी डाव्या बाजूला बघितलं नाही. उद्धव ठाकरेंनी शेजारी बसलेल्या नीलम गोऱ्हेंशी थोड्या गप्पा मारल्या, पुन्हा फोटो काढले आणि फोटो काढून होताच शिंदे खुर्चीतनं लगेचच उठले आणि निघून गेले. पाठोपाठ उद्धव ठाकरे निघाले. मुख्यमंत्री फडणवीसांना शेक हँड करून उद्धव ठाकरेही निघाले आणि अशा प्रकारे फोटो सेशनचा सगळा सोहळा संपला. मात्र एक जबरदस्त फोटो मिळणार मिळणार असं वाटत असतानाच तो फोटो राहून गेला. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.